Good morning student. मागील व्हिडिओमध्ये आपण लोकप्रशासनाचे स्वरूप समजावून घेतले. लोकप्रशासनाचे स्वरूप समजावून घेताना आपण लोकप्रशासनासंबंधी दोन दृष्टिकोन पाहिले. यामध्ये आपण सर्वव्यापी दृष्टिकोन आणि व्यवस्थापनात्मक दृष्टिकोन या दोन दृष्टिकोनांचा अभ्यास केला. यानंतर आपण लोकप्रशासनाच्या व्याख्या आज आपण पाहणार आहोत. वेगवेगळ्या विचारवंतांनी वेगवेगळ्या दृष्टिकोनातून लोकप्रशासनाच्या व्याख्या केलेल्या आहेत. यापैकी पहिली व्याख्या आपण पाहणार आहोत Professor L D White. Professor L D White यांच्या मते लोकप्रशासनात अशा सर्व कृती आणि कार्यांचा समावेश केला जातो की ज्यांचा उद्देश सार्वजनिक धोरणांची पूर्तता किंवा अंमलबजावणी करणे हा असतो. यानंतरची व्याख्या आहे Professor Woodrow Wilson. Professor Woodrow Wilson यांच्या मते कायद्याची तपशीलवार आणि पद्धतशीरपणे कार्यवाही करणे म्हणजे लोकप्रशासन होय. यानंतर पर्सी मॅक्विन यांच्या मते लोकप्रशासन म्हणजे असे प्रशासन की ज्यांचा संबंध राष्ट्रीय अथवा स्थानीय सरकारशी सरकारच्या कार्याशी येतो. यानंतरची व्याख्या आहे मार्शल ई डिमॉक. मार्शल ई डिमॉक यांच्या मते शासन संबंध शासन संस्थेसंबंधी काय आणि कसे हे प्रश्न विचारले असता प्रशासनाचे स्वरूप समजून येते. वाल्डो यांच्या मते लोकप्रशासन ही अशी एक कला आहे की ज्यामध्ये व्यवस्थापनाचे शास्त्र आहे की ज्याद्वारे राज्याची कार्य पार पाडली जातात. लोकप्रशासनाच्या लोकप्रशासनशास्त्राच्या विविध व्याख्यांचा आशय विचारात घेतला असता असे दिसून येते की लोकप्रशासनाच्या व्याख्या व्यापक आणि मर्यादित अशा दोन्ही दृष्टिकोनातून केलेल्या आहेत. व्यापक अर्थाने लोकप्रशासनाकडे पाहिले असता सार्वजनिक हिताच्या दृष्टीने शासनाला करावी लागणारी सर्व प्रकारची कार्ये विचारात घ्यावी लागतात. राजकीय, आर्थिक, सामाजिक, प्रशासकीय अशा स्वरूपाची जी कार्ये राज्य शासनाला करावी लागतात त्या सर्व कार्यांचा समावेश लोकप्रशासनात केला जातो. शासनाच्या तिन्ही शाखांकडून म्हणजेच कायदेमंडळ की जे कायदे निर्माण करण्याचे कार्य करते, दुसरी शाखा म्हणजेच कार्यकारी मंडळ की जे त्या निर्माण झालेल्या कायद्यांची अंमलबजावणी करते आणि तिसरी शाखा म्हणजेच न्यायमंडळ की जे न्याय देण्याचे कार्य करते. यांच्याकडून ज्या कृती आणि कार्य केले जातात त्यांचा समावेश लोकप्रशासनात केला जातो. Professor L D White, Woodrow Wilson, Pfiffner इत्यादी विचारवंतांनी लोकप्रशासनाची व्याख्या व्यापक दृष्टिकोनातून केलेली आहे. ज्यावेळी लोकप्रशासनाची व्याख्या मर्यादित किंवा संकुचित अर्थाने केली जाते त्यावेळी शासनाच्या तिन्ही शाखांचाच म्हणजेच कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ यांचा विचार न करता फक्त कार्यकारी विभागाचाच विचार केला जातो. कायदेमंडळ व न्यायमंडळ यांना सोडून कार्यकारी विभागाकडून होणाऱ्या कार्यांचा विचार लोकप्रशासनात केला जातो. Luther Gulick, Simon Smithburg, Thomson, Willoughby, Henri Fayol इत्यादी विचारवंतांनी लोकप्रशासनाची व्याख्या मर्यादित दृष्टिकोनातून केलेली आहे.
वास्तविक शासनाकडून जी कार्ये केली जातात त्यांचा संबंध शासनाच्या तिन्ही शाखांशी येत असतो. कोणतेही शासकीय कार्य करताना प्रथम निर्णय घ्यावे लागतात, नियोजन करावे लागते, धोरण निश्चिती करावी लागते, कायदे निर्मिती करावी लागते. प्रत्यक्षात अंमलबजावणी करताना विविध गोष्टींची, कृतींची आवश्यकता भासते. यामध्ये प्रशासकीय कायदे, प्रशासकीय न्याय इत्यादी घटकांचा समावेश करता येईल. अशा प्रकारे शासनाच्या तिन्ही अंगांना स्पर्श करूनच प्रत्येक सार्वजनिक कार्य होत असते. त्यामुळे शासनाच्या तिन्ही शाखांच्या कार्यांचा अभ्यास लोकप्रशासनात करणे भाग पडते. परंतु लोकप्रशासनात केवळ प्रशासकीय बाबींचाच विचार करणे संयुक्तिक ठरते, कारण कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ व न्यायमंडळ यांचा अभ्यास राज्यशास्त्रात केला जातो. कार्यकारी मंडळाचे प्रमुख कार्य कायद्यांची अंमलबजावणी करणे हे असते. त्यामुळे राज्याच्या प्रशासनाशी त्याचा नेहमी संबंध येत असतो. कार्यकारी मंडळ प्रशासनावर नियंत्रण व देखरेख ठेवते. प्रशासनाकडून विविध कायद्यांची, ध्येयधोरणांची अंमलबजावणी करून घेण्याची जबाबदारी कार्यकारी मंडळावर मंडळावर असते. त्यामुळे कार्यकारी मंडळाच्या कार्याचा समावेश लोकप्रशासनात केला जातो. लोकप्रशासनाची व्याख्या मर्यादित दृष्टिकोनातून करताना काही विचारवंत कार्यकारी मंडळ व प्रशासकीय यंत्रणा यामध्ये फरक करतात. प्रशासकीय आणि व्यवस्थापकीय दृष्टिकोन स्वीकारणाऱ्या विचारवंतांनी कार्यकारी मंडळाच्या कार्याचा लोकप्रशासनात समावेश केलेला नाही. कार्यकारी मंडळ ही एक राजकीय स्वरूपाची शाखा आहे. कार्यकारी प्रमुख हे कायमस्वरूपी नसतात, तर प्रशासकीय वर्ग हा कायमस्वरूपी असतो. कार्यकारी मंडळातील प्रमुख बदलत असतात, त्यामुळे त्यांच्या ध्येय धोरणात सातत्य राहत नाही. मात्र प्रशासकीय यंत्रणा कायमस्वरूपी असल्याने प्रशासकीय ध्येय धोरणात आणि कार्यात सातत्य आणि स्थैर्य राहते. प्रशासकीय यंत्रणेचा कार्यपद्धतीचा अभ्यास करताना त्यामध्ये कार्यकारी मंडळाच्या कार्याचा समावेश करू नये असे या विचारवंतांचे मत होते. प्रोफेसर विलोबी यांनी तर प्रशासन ही शासनाची चौथी शाखा आहे असे म्हटले आहे. विसाव्या शतकात आधुनिक विचारवंत लोकप्रशासनशास्त्र हा एक स्वतंत्र सामाजिक शास्त्र मानून त्याचा शास्त्रीय वास्तववादी दृष्टिकोनातून अभ्यास करत आहेत. प्रशासकीय व्यवस्थापन हा एक वेगळा स्वतंत्र विषय म्हणून त्याचा अभ्यास केला जात आहे. लोकप्रशासनाची व्याख्या मर्यादित दृष्टिकोनातून करून एक विशिष्ट शास्त्र म्हणून अभ्यास करणे योग्य व क्रमप्राप्त असले तरीही सामाजिक शास्त्र या नात्याने लोकप्रशासनाचा अभ्यास व्यापक व सखोल पद्धतीने होणे गरजेचे आहे. त्यामुळे लोकप्रशासनाचा संबंध येणाऱ्या विविध संस्था, शाखा, संघटना यांचाही अभ्यास होणे गरजेचे आहे. तरी पण ज्यांचा संबंध शासनाच्या प्रशासकीय कार्याचा कार्याशी येतो अशाच विषयांचा अभ्यास लोकप्रशासनात करणे गरजेचे ठरते.
या दृष्टीने एल डी व्हाईट यांनी केलेली लोकप्रशासनाची व्याख्या अधिक योग्य व महत्त्वाची वाटते. प्रोफेसर एल डी व्हाईट यांच्या मते सार्वजनिक ध्येयधोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी शासनाला जी कार्य आणि कृती करावे लागतात त्यांचा समावेश लोकप्रशासनामध्ये केला जातो. ही एल डी व्हाईट यांची व्याख्या अत्यंत महत्त्वाची वाटते. एकंदरीत लोकप्रशासनाच्या अर्थासंबंधी स्थूलमानाने आपणास पुढीलप्रमाणे निष्कर्ष काढणे योग्य ठरेल. जेव्हा शासन संस्था आपल्या सार्वजनिक ध्येयधोरणाची पूर्तता आणि कार्यवाही करते तेव्हा ज्या क्रिया प्रक्रिया घडून येतात त्यांना लोकप्रशासन असे म्हणता येईल. सार्वजनिक हिताच्या दृष्टीने ध्येयधोरणाची निर्मिती आणि अंमलबजावणी करण्यासाठी सरकारला जी कार्ये पार पाडावी लागतात त्यांचा समावेश लोकप्रशासनात केला जातो. संघटन, व्यवस्थापन, कार्यपद्धती याद्वारे शासन संस्था आपल्या ध्येयधोरणांची पूर्तता आणि कार्यवाही करते तेव्हा त्यास लोकप्रशासन असे म्हणतात. थोडक्यात शासन संस्थेच्या कृतींना आणि कार्यपद्धतींना लोकप्रशासन असे संबोधले जाते. पुढील व्हिडिओमध्ये आपण लोकप्रशासनाची व्याप्ती समजावून घेणार आहोत. धन्यवाद.